आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबे. मित्रांनो, आता आपण तारापूर औद्योगिक क्षेत्रातील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या कार्यालयासमोर आपण आलो आहोत. आपण बघू शकता, मागच्या साईडला आपला बोर्ड लावलेला आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा त्रेसष्टवा वर्धापन दिन आहे. एकोणीसशे बासष्ट साली एम I D सीची स्थापना झाली आणि एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर अंदाजे अ, सुमारास तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये एम I D C आली. त्यावेळेस अ, शंभर दीडशे कंपनी होत्या. आज तारापूरमध्ये बाराशे तेराशे कंपनी आहेत. तारापूरची मर्यादेपेक्षा अतिरिक्त भूखंड इथे वाटप झालेले आहेत. आज जे हरितपट्ट्यासाठी राखीव भूखंड होते, ते भूखंड पण एम I D सीने सर्वेअर विठ्ठल त्रिमुखेच्या मोजमापणी म्हणजे सर्वे केल्यानुसार ते भूखंडी वाटप केलेले आहेत. जे कारखाने बंद होते, ते बंद कारखान्याला बी एम I D सीने ते भूखंड बी ताब्यात घेऊन ते बी भूखंड वाटप करण्यात आले आहेत. असे मोठ्या मोठा भ्रष्टाचार या तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये झालेला आहे. आज काही उद्योजक हे दलाल झालेले आहेत, त्यांच्या इशाऱ्यावर हे भूखंड वाटप होत आहेत, असे काही लोकांचे म्हणणे आहे. मित्रांनो, हा काही लोक आरोप करतात की तुम्ही एमपीसीबी आणि एमआयडीसी ला बदनाम करतात, तुम्ही त्यांच्या त्यांना टार्गेट करतात. माझ्या माझ्या कोणत्याही भ्रष्- याच्यावर लक्ष म- मी कोणाचे अपमान करत नाही करत नाही मात्र माझा विरोध हा भ्रष्टाचाराला आहे. जो एम I D C मधील सर्वेअर आणि एमपीसीबी मधील जे ते तीन अधिकारी आहेत, विश- अ, अ, एक राजू वसावे, विश्वजित सोरगे आणि वाहन चालक लहांगे, विश- अ, शैलेश लहांगे, या अधिकारी जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्याच्या विरोधात मी नेहमीच राहणार. मा- मी कोणताही कॉम्प्रोमाइज करणार नाही, कारण माझा मी जे जे ठरवतो ते नक्कीच पूर्ण करतो. माझा एक टार्गेट असते, मी ते टार्गेट पूर्ण केल्याशिवाय थांब थांबत नाही. मला कोणी किती धमकी द्या, काही करा, मी कोणत्या कोणाच्या धमकीला घाबरत नाही. काही लोक मला बदनाम करतात की तुम्ही टार्गेट करता, टार्गेट करता, एमआयडीसीला टार्गेट करता, एमपीसीबी टार्गेट करता, तुम्ही तिकडून आर्थिक बलिंदा घेतात. मित्रांनो, आज मला कोणी दाखवून द्या की मी कोणाकडून काही घेतले. मी घेतले असते तर मित्रांनो, मी असं कामं केलेच नसते. आता काही माझे मित्र बोलतात, हिंदी भाषिक मित्र आहेत, ते बोलतात की प्रमोद जी, आप हिंदी में भी थोडासा आप डाला करो. तर माझा म- प्रयत्न राहील की मी हिंदीमध्ये पण आज स्पीच देणार आहे. सर्वे विठ्ठल त्रिमुखे आहे, हा फार करप्ट आहे. गेल्या नऊ वर्षापासून तो इथे कार्यरत आहे. मागील वर्षी पण त्याच्या मागे आम्ही तक्रार केली होती, पण मागील वर्षी त्याची काही बदली झाली नाही, पण यावर्षी बदली होणार अशी आम्हाला आशा होती. मात्र ह्या अधिकारीला मोठ्या प्रमाणात एम I D सीचे अधिकाऱ्याचे आशीर्वाद आहे, मंत्र्याचे आशीर्वाद आहे, त्यामुळे याची बदली होत नाही. आता आपण पाहू यांची बदली होणार की नाही होणार, कारण आम्ही मुख्यमंत्री पण याची तक्रार केलेली आहे, अनेकांनी याची तक्रार केली आहे. आम्ही माहितीच्या अधिकाऱ्याकडे माहिती मागतो तर तिकडचे एम I D सीचे मुंबईचे मुख्यालयाचे अधिकारी, या एम I D C ठाण्याचे प्रादेशिक अधिकाऱ्यालयाचे अधिकारी हे माहितीच्या अधिकारामध्ये माहिती देत नाही आणि आम्हाला विस्तृत स्वरूपाची माहिती आहे, ही माहिती तुम्हाला कार्यालयीन वेळेत येऊन तुम्ही ती लेखाजोखा बघून ती माहिती घेऊन जावी, असे उद्धट उद्धट उत्तर दिले उत्तर दिले जाते. या ठाणे प्रादेशिक कार्यालय ठाण्यामध्ये एक चांदाड चोकडी आहे. ती चांदाड चोकडी या विठ्ठल त्रिमुखेला पाठीशी आहे. ती याला सर्वे करासाठी पाठवते आणि सर्वेच्या नावाने हा विठ्ठल त्रिमुखे इथे येऊन मनमानी करतो आणि कारखान्याकडून मोठ्या प्रमाणात लाखो रुपये वसुली करून निघून जातो. याच्यामुळे उद्योजक त्रस्त आहेत, उद्योजक त्रस्त आहेत आणि ते गुजरातला पलायन करण्याच्या मार्गावर आहेत. याच का- पूर्ण कारणीभूत हा विठ्ठल त्रिमुखे राहील, सर्व विठ्ठल त्रिमुखे राहील. तरी मित्र, आता आपण पाहूया की या विठ्ठल त्रिमुखेची कारवाई होते का एमपीसीबी एमआयडीसी अधिकारी यांना परत आशीर्वाद देऊन यांना सोडून देतो.